नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आता लांबणीवर जाणार आहे आणि शेतकरीची कर्जमाफी पण या स्थितीवरती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत माहिती बघणार आहोत. तर मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या पदरी आता निराशाच येत आहे आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना राजकीय मंत्रिमंडळ या बैठकीतून शेतकऱ्यांना प्रश्न पुन्हा कानाडोळा केला जात आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना कर्जमाफी आणि अतिवृष्टी मदतीला कोणताही निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतलेला नाही. राज्यात शेतकऱ्यांना नजरांना लागून राहिल्यानं मंत्रिमंडळ बैठकीत कॅबिनेट मीटिंग पुन्हा एकदा त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. काल झालेल्या ज्या महत्त्वाच्या बैठकीत विविध विषयावरती चर्चा करण्यात आली, पण शेतकऱ्याच्या ज्या जिव्हाळा एक प्रश्नाला सर्व प्रश्न स्पर्श करणारी म्हणजे विशेषतः ज्या अनेक महिन्यापासून प्रलंबित केल्या जाते नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा न झाल्यानं शेतकरी वर्ग पूर्ण तीव्र संतापलेला आहे. आता शेतकरी बोलत आहेत की आमच्याच पिकाचे भाव कमी करून आमचेच पैसे खाल्ले तरी पण तुम्ही आम्हाला नमो शेतकरीचे हप्ते देत नाहीत, पण तरीही मंत्रिमंडळाकडून नऊ निर्णय घेऊन शेतकऱ्याचे प्रश्न अनुत्तरित राज्य सरकारने कालच्या बैठकीत विविध विभागासाठी 9 महत्त्वाचे निर्णय घेतले, पण यामध्ये GR देखील काढला नाही. मात्र बळीराजा सरकारच्या मदतीत सर्वाधिक जी गरज आहे त्यांच्या एकत्रित निर्णय झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. आता कर्जमाफी आणि पीक विमा, अतिवृष्टीची मदत आणि नमो शेतकरी हप्ता या कोणत्या विषयावरची चर्चा निर्णय झालेला नाही. नमो शेतकरी हा हप्ता कधी येणार? सरकारचे मौन कायम. राज्यात लाखो शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी यांच्या पुढच्या हप्त्यात आतुरतेने वाट पाहत आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या ज्या राज्य सरकारची ही योजना सुरू केली आणि हा हप्त्या वेळेस मिळत नसल्यानं शेतकरी आता तक्रार करत आहेत. राज्य कालच्या बैठकीत या हप्त्याचे वितरण तारीख जाहीर होईल अशी मोठी अपेक्षा होती, मात्र सरकारकडून हे मौन बाळगण्याचे शेतकऱ्याचा भ्रम निराश झाला आहे. सरकार लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर देत असताना नमो शेतकरी योजनेचे पैसे का देत नाही? या योजनेचे निधी इतर हा वगळला जात आहे का? आणि असे सप्त सवाल आता शेतकरी विचारत आहेत. आता कर्जमाफी, अतिवृष्टी मदतीकडे सरकारकडे दुर्लक्ष आणि नमो शेतकरी योजनेचे प्रमाण शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्देही प्रलंबित आहेत. पण तसेच राज्यात अनेक ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहेत आणि त्याचे कुठलेही पंचनामे कधी होणार नाही असे नुकसान भरपाई होणार नाही असे आपल्याला अपडेट आहे आणि कधी मिळणार नाही याबाबत पण सरकारकडून स्पष्ट देण्यात आलेले आहेत. तर आपलं काय मत आहे, आपण या व्हिडिओच्या मार्फत आपण चर्चा केलेली आहे. पण तुम्ही तुमचं काय मत आहे, कर्जमाफी होईल का किंवा नाही होणार हे तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. आणि नमो शेतकरीचा हप्ता लवकरात लवकर येईल अशी आपण अपेक्षा करतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.